नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता मी आलो या ठिकाणी, आमचे एक मित्र आहेत महामुनी सर, तर त्यांचं यूट्यूब चॅनल जे आहे ते monetization ला आले, परंतु रियूज कंटेंट असं क्लेम त्यांच्यावर लागलेला आहे. तर ते व्यवस्थित दुरुस्त करण्यासाठी त्यांना थोडंसं सहकार्य करायला आलो, कारण माझं एक दुसरं चॅनल आहे ते पण मॉनिटाईज आहे आणि आता हे पण चॅनल मी नवीन चालू केलेलं आहे व्लॉगसाठी. आता मला थोडंसं त्यातलं monetization झालेलं असल्यामुळे पहिल्या चॅनलचं थोडीशी माहिती असल्यामुळे त्याला थोडासा प्रयत्न करून मदत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यासाठी मी आलो. हे आहेत सतीश महामुनी सर, त्यांची भेट झाली कवटाळे सर, आज इथे भेटायला आलो होतो आणि यांच्या चॅनलच्या संदर्भामध्ये थोडंसं प्रॉब्लेम आलेला आहे मॉनिटाईजसाठी, तर ते आता बघितलं आम्ही या ठिकाणी आणि ते दुरुस्त करण्याचा प्रयत्न करतोय. Your channel is not currently able to earn असं म्हणतोय आणि रियूज कंटेंटचा क्लेम या ठिकाणी लावलेला आहे. तर त्यासाठी आपण अपील करतोय व्हिडिओ, म्हणजे प्रोसिजर तुम्हाला मी नंतर सांगेन एका व्हिडिओमध्ये. आता एक व्हिडिओ बनवून आपण याचा अपील केलेला आहे. आता 14 दिवसात ते आपल्याला सांगतील की चॅनल पुन्हा एकदा रिव्ह्यू करतील आणि मग चॅनल जे आहे ते मॉनिटाईज होईल.
पायी दिंडी गाणगापूरला चाललेली. गाणगापूर कुठून आले तुम्ही? पाथर्डी वडी, पाथर्डी वडी तालुका गाणगापूरला चालले का?
हा आहे आजच्या जेवणाचा मेनू. फायनली आज स्प्रिंकलर जोडून घेतोय. एक ठिकाणी पाईपलाईन लिकेज झालेली आहे, तर ते आता दुरुस्त करून घेतोय लेबरकडून.
कालपासून लाईट नव्हती, आज दुरुस्त केली वाटतं, काहीतरी घोटाळा होता आणि एक तासासाठी ते आता चेक करण्यासाठी त्यांनी चालू केलेले, एक तासभर चालेल आणि कंटिन्यू उद्यापासून व्यवस्थित चालेल. परंतु व्होल्टेज काहीसुद्धा नाही, एकदम स्लो हे स्प्रिंकलर चालत आहे. खूप व्होल्टेज कमी झालेलं आहे आता सध्या. एक चिमणी जी आहे ती या ठिकाणी पूर्णपणे बंद झालेली आहे, ह्याच्यामध्ये काहीतरी अडकलं आहे, आता हे काढावं लागेल आपल्याला. तिकडलं चालू आहे परंतु हे बंद आहे सध्या.
हे बघा तुरी मित्रांनो, खूप बहर आलेला आहे आणि आता इथून मधून दोन काकरीच्या मधून जायला सुद्धा वाट राहिलेली नाही, इतके म्हणजे फोफावलेले आहेत ही झाडं. आणि शेंगा पण माल पण भरपूर लागलेला आहे ह्याला. आपण 2-3 फवारण्या ह्याला केलेल्या आहेत चांगल्या आणि खूप छान पद्धतीच्या तुरी या ठिकाणी आलेल्या आहेत.